नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
माननीय नामदार श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री यांच्या निधीतून माननीय आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या विशेष प्रयत्नातून दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी मुस्लिम कब्रस्तान मार्केट यार्ड येथे सी- काँक्रीट रस्त्याचे उद- कामाचं उद्घाटन माननीय आमदार इद्रिसभाई नाईकवाडी साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते मुन्ना कुरणे साहेब, माजी नगरसेवक फिरोज पठाण साहेब, माजी नगरसेवक तौफिक शिकलगार साहेब, सांगली जिल्हा खोकेधारक उपाध्यक्ष अल्ताफभाई शेख, राष्ट्रवादीचे पदाधिकारी वसीम नाईकवाडी, महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनचे संघटक प्रमुख साजिद शेख, राष्ट्रवादीचे पदाधिकारी मुनीर मुल्ला, मक्तेदार प्रकाश नवलाई, साजिद जमालुद्दीन शेख, मोहम्मद शेख, अविश तरलेजा आदी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.